चंद्रग्रह आणि Sthitaprajna Avastha. नमस्कार, मी astroguru dr Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण भगवद्गीता आणि ग्रहयोग ही अत्यंत नाविन्यपूर्ण अशी मालिका चालवित आहोत. गीता आणि ग्रहयोग याचा संबंध स्पष्ट करणारी माहिती तुम्ही याआधी कुठेही ऐकलेली नसेल किंवा वाचलेली देखील नसेल. मात्र या दोघांचा खूप जवळचा संबंध आहे. ग्रहांचं कारकत्व स्पष्ट करणारं खूप मोठं ज्ञान भगवद्गीतेमध्ये आहे, जे आपण या मालिकेत ज्योतिषप्रेमींसमोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यात आज आपण चंद्रग्रह आणि गीतेतील Sthitaprajna Avastha या विषयाचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. त्यामुळे आजचा भाग आणि ही संपूर्ण मालिका शेवटपर्यंत बघायला विसरू नका. त्यातून तुम्हाला नवीन शास्त्रीय माहिती नक्कीच ऐकायला मिळेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम घडून येतील. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मनाचा कारक आहे. त्यामुळे मनुष्य जीवनात तो भावनांचं प्रतिनिधित्व देखील करतो, कारण भावना या मनातून निर्माण होत असतात. त्यामुळे चंद्र स्थिर असेल, पत्रिकेत तो शुभ स्थितीत असेल तर तो मनुष्य शांत, समजूतदार, संतुलित असतो. या उलट चंद्र जर अशांत असेल, पत्रिकेत अशुभ स्थितीत असेल तर तो माणसाला सतत भीती, नैराश्य, चिंता वाटत राहते. चंद्र म्हणजे भावनांची लाट होय. भगवद्गीतेत विचार आहेत की या भावनांच्या लाटेमध्ये वाहत जायचं नाही, तर स्थितप्रज्ञ व्हायचं. भगवद्गीतेमध्ये Sthitaprajna Avastha म्हणजे काय हे सांगणारा एक छान श्लोक आहे. दुःखेषु अनुद्विग्न मना सुखेषु विगत स्पृहा. या श्लोकाचा अर्थ असा आहे की जो दुःखात खचत नाही आणि सुखात वाहवत जात नाही तो स्थितप्रज्ञ अवस्थेत असतो. आता चंद्र म्हणजे काय, तर चंद्र म्हणजे मन होय. भावना, कला, कल्पनाशक्ती, चिंता या गोष्टी चंद्रावरून बघितल्या जातात. भगवद्गीतेमध्ये मनावर नियंत्रण मिळवून देणारी Sthitaprajna Avastha सांगितलेली आहे. तर ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्राला भावनेचं कारकत्व दिलेलं आहे. चंद्र आपल्या मनात विविध भावना निर्माण करतो. तर भगवद्गीता आपल्याला शिकवते की त्या भावनांवर नियंत्रण कसं मिळवावं. थोडक्यात चंद्र भावना देतो आणि गीता त्या भावनांना योग्य दिशा देते. भावनांना दडपायचं नाही तर त्यांना स्वीकारायचं, त्यातून भावनांना नियंत्रित करण्याचा एक मार्ग आपल्याला प्राप्त होतो.
आता चंद्र अशांत असेल तर काय होतं? तर झोप लागत नाही. काही काही जातकांना अशांत चंद्राचे असेही अनुभव येतात की त्यांना झोपायचं असतं, मात्र बेडवर पडून देखील ते जागरण करीत राहतात. आपण जागरण का करतोय, आपल्याला झोप का लागत नाही, असा प्रश्न त्यांना स्वतः पडलेला असतो. कसली तरी त्या भीती त्यांच्या मनात सदैव दडून बसलेली असते. कुठलं ना कुठलं भीतीचं कारण ते स्वतः निर्माण करीत असतात. या काळात जर आपण भगवद्गीतेचा अभ्यास केला, ध्यानधारणा केली तर एक साक्षी भाव निर्माण होतो. अर्थात हे माझे विचार झाले, मात्र मी त्यापेक्षा वेगळा आहे, मी म्हणजे विचार नव्हे, हे कुठेतरी मनात रुजतं. मग मनाची स्वच्छता होते, आतून निरीक्षण केलं जातं. भगवद्गीतेच्या दैनंदिन अभ्यासातून हे निश्चित करता येतं. चंद्र मनात भावना निर्माण करतो. भगवद्गीता आपल्याला शिकवते की भावनांचा अनुभव घ्यायचा की त्यांना पार करायचा. स्थितप्रज्ञ म्हणजे शून्य नाही, तर स्थितप्रज्ञ म्हणजे तुम्ही अनुभव नक्कीच घ्या, पण त्या अनुभवात अडकून राहू नका. थोडक्यात तुमच्या पत्रिकेत चंद्र दूषित झालेला असेल, तुमचं मन व्याकुळ असेल, झोप येत नसेल तर गीतेतील स्थितप्रज्ञ ही संकल्पना तुम्ही नक्की समजून घ्यायला हवी. त्याचे तुम्हाला अगदी चमत्कारी अनुभव प्राप्त होऊ शकतात. या स्थितप्रज्ञ योगाचा उपयोग करून तुम्ही पत्रिकेतील चंद्र शांत करण्याचा प्रयत्न करा. दुःखामध्ये अस्वस्थ होऊ नका आणि सुखामध्ये आसक्त होऊ नका. राग, भीती, क्रोध यावर नियंत्रण ठेवून स्थिर बुद्धी मिळवा असं आपल्याला गीता सांगते. याचा जर आपण उपयोग करून घेतला तर आपल्या पत्रिकेतील चंद्र प्रबळ होतो. आपल्याला भावनिक संतुलन योग्य पद्धतीने राखता येतं. मनाचं संतुलन हेच जीवनाचं खरं सौंदर्य देखील असतं. आपल्या ग्रंथामध्ये या बाबतीत अनेक उदाहरणं दिली गेली आहेत. रामायण, महाभारत हे आपल्या देशाचं समृद्ध असं इतिहास वारसा आहे. त्या इतिहासामध्ये अशा Sthitaprajna Avastha प्राप्त केलेल्या व्यक्तिमत्व दिसून येतात. त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यांसमोर असतो. तो आदर्श घेऊन आपण देखील संकटावर मात करू शकतो, भावनांवर नियंत्रण मिळवू शकतो. याचं उदाहरण द्यायचं झालं तर आपण रामायण काळातील भगवान श्रीरामाचे बंधू भरत यांचं उदाहरण देऊ शकतो. प्रभू श्रीराम राज्य सोडून जेव्हा वनवासात जातात तेव्हा भरत राज्याची हाव धरत नाही. उलट तो प्रभू श्रीरामांना म्हणतो की मी राज्य नक्कीच सांभाळेल, परंतु राजा म्हणून सिंहासनावर बसणार नाही, तर सिंहासनावर मी श्रीरामांच्या पादुका ठेवून राज्यकारभार करेल.
मी राजा होणार नाही, मी तर प्रभू श्रीरामांचा सेवक आहे आणि सेवकच राहील. भरत यांना राज्य मिळालेलं असतं, परंतु त्यांना त्याचा लोभ येत नाही, राग येत नाही. त्यांना श्रीराम वनवासात जाण्याचं दुःख होतं, पण तरीही तो असंतुलित होत नाही. हीच खरी Sthitaprajna Avastha. तसंच चंद्र मजबूत, बलशाली आणि संयमित असण्याचं लक्षण देखील असतं. महाभारत काळात देखील याची अनेक उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात. द्रौपदीवर प्रचंड मोठं संकट आलेलं असतं. वस्त्रहरणाच्या वेळी तिचं मन विचलित होतं, तेव्हा ती हात जोडून भगवान श्रीकृष्णांचा धावा करत असते. भगवान येतात, द्रौपदीचे वस्त्र वाढवतात. अशा कठीण स्थितीतही द्रौपदी अत्यंत खंबीर असते. ती बदला घेते, बदला घेण्यासाठी कार्यरत राहते, बदला घेण्यासाठी पांडवांना प्रेरित करीत राहते. मात्र त्या प्रसंगातही ती धर्म आणि न्यायाच्या बाजूने शांत आणि ठाम असते. चंद्र हा असंच अत्यंत चंचल असतो. तो दर 2.25 दिवसांनी राशी परिवर्तन करतो, परंतु भगवद्गीतेतील स्थितप्रज्ञ अवस्थेच्या माध्यमातून तो स्थिर देखील होऊ शकतो. उपनिषदांमध्ये जनक राजाची एक कथा आहे. जनक राजाकडे प्रचंड मोठं ऐश्वर असतं, संपत्ती असते, तरी देखील तो अत्यंत स्थिर आणि शांत असतो. एकदा एक योगी त्याला विचारतो की राजा, तुमचं मन इतकं स्थिर कसं राहू शकतं? त्यावर जनक राजा त्याला उत्तर देतात की हे सर्व मला दिलं आहे, ते आज आहे उद्या राहील की नाही याची शाश्वती देता येणार नाही. कदाचित ते जाईलही. जे बदलतं ते खरं नसतं, जे बदलत नाही ते माझं मन आहे. मनावर नियंत्रण हीच खरी Sthitaprajna Avastha जी मी प्राप्त केलेली आहे. भगवद्गीता सांगताना भगवान श्रीकृष्णांनी सतत मानसिक आरोग्यावर भर दिलेला आहे. मनावर नियंत्रण मिळवणं अत्यंत आवश्यक आहे असं श्रीकृष्ण अर्जुनाला वारंवार सांगतात. मन हेच बंधनाचं कारण आहे आणि मन हेच मुक्तीचं देखील कारण आहे. चंद्र जर अशांत असेल तर सुख असूनही दुःख वाटतं. आजची तरुण पिढी याच पद्धतीने प्रचंड मोठ्या प्रमाणात सैरभैर होत आहे. कितीही चांगलं वागलं तरी त्यांना समाधान वाटत नाही. दुसरीकडे आईवडिलांच्या अपेक्षा देखील सतत वाढत असतात. मन म्हणजे आपली शक्ती आहे आणि भावनिक समतोल म्हणजे शांतता हीच खरी समृद्धी आहे. ही बाब सर्व महिला व पुरुषांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. थोडक्यात सांगायचं झाल्यास रामायणात भरत, महाभारतात द्रौपदी आणि उपनिषदात जनक राजा या तिघांनीही चंद्राच्या भावनिक लाटेवर स्थिर कसं व्हावं ते दाखवून दिलं आहे.
केवळ दाखवून दिलं नाही तर खूप मोठा आदर्श देखील निर्माण केला आहे. मन जिंकलं की जग जिंकलं आणि मनाचं म्हणजे Sthitaprajna Avastha होय. चंद्र सतत मनाला ओढत असतो. भगवद्गीता त्याला मुक्तीकडे घेऊन जात असते. मनाचा हा भाव तुम्ही अनेक वेळा अनुभवला असेल, रोज देखील अनुभवत असाल, अनेक घटनांमध्ये तुम्ही विचलित झालेला असाल, तर तसं तुमचे ते अनुभव कमेंट सेक्शनमध्ये अवश्य लिहा. त्या त्यावेळी तुम्हाला गीतेतील तत्त्वज्ञान आठवलं किंवा इतिहासातील रामायण महाभारतातील पात्र आठवलं तर तुम्हाला काही फरक जाणवतो का, हे देखील लक्षात घ्या आणि तसं कमेंट सेक्शनमध्ये अवश्य लिहा. अशा प्रकारे चंद्रग्रह आणि भगवद्गीतेतील Sthitaprajna Avastha हा विषय समजून घेण्यासाठी इतकी माहिती पुरेशी आहे. आजच्या भागात थांबूया. पुढील भागात आपण पत्रिकेतील पुढील अशीच महत्त्वपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आपल्या धर्मातील, आपल्या संस्कृतीतील हे ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचवायला मदत करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली Jyoti Joshi पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.